सोमनाथ बेंद्रे मी राहणार नागठाणे दो एक दोन दोन हजार तेवीस रोजी माझ्या मुलाचा गाडगे हॉस्पिटलमध्ये डिलेवरी करताना डॉक्टर नसताना त्यांचा हाताखालचा कंपाऊंडर निलेश गाडगे यांनी डिलेवरी केली जिथं शिजर करायचं होतं तिथं नॉर्मल केले त्यात माझ्या मुलाचा जीव गेला तरी आम आम्ही क सगळं हे केले कोर्टाचे तर कोर्टाने आम्हाला आमच्यातर्फे न्याय दिलेला आहे हिरसेख साहेब यांनी त्यांच्याकडे मी नम्र विनंती करतो त्यांनी आम्हाला योग्य तो निर्णय द्यावा सातारा जिल्ह्याला हदरवून टाकणारी घटना दोन वर्षापूर्वी नाग ठाणे येथे घडली होती हृदय पिळवटून टाकणारी आणि अंगावर शहारे आणणारी अशी ही घटना नाग ठाणे या गावात घडली होती घटना होती नवजात अर्भकाच्या मृत्यूची दिनांक एक दोन दोन रोजी संबंधित महिला ही प्रसूतीसाठी त्या दवाखान्यात गेली होती त्यानंतर जो काही प्रसंग त्या महिलेसोबत घडला तो आपण आता ऐक मी सोमनाथ बळवंत पवार माझी प्रभाग समिती सदस्य मीरा भाईंदर महानगरपालिका आपल्या सर्वांना माहीतच असेल की मागील दोन वर्षापासून आपण एक नवजात बाळाचा मृत्यू झालेला हे माझे बंधूच आहेत सोमनाथ भेंद्रे यांच्या मुलाचा मृत्यू हा घाडगे हॉस्पिटलमध्ये झाला होता एक दोन दोन हजार तेवीस रोजी बरोबर ना या टायमाला कसं झालं यांच्या मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगतो यांच्या मेसेज गेलेल्या डिलेव्हरीसाठी तिथे आणि बाळ पायाळू असल्यामुळे तिथे कंपाऊंडर होते कंपाऊंडर डिलेव्हरी करायला गेले तर त्याच्यात त्या बाळाचा तडफडून मृत्यू झाला तर यानुष्य चेकअपला गेलेले तिथे बाळाचा तडफडून मृत्यू झाला तर त्याच्यात काय झालं आपण मायाडे हे आले यांचा चुलत भाऊही माझ्याकडेच कामाला आहे ते माझ्याकडे आले की दादा असं असं घटना घडलेली आहे कोणी लक्ष घालत नाहीये करून मग आम्ही याचा पाठपुरवठा केला पोलीस स्टेशनला केला शेख साहेबांकडे गेला तदनंतरला जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट आला की याच्यात निष्काळजीपणा झालेला आहे याच्यात डॉक्टरांची चुकी दिसून येते असं जेव्हा त्यांनी रिपोर्ट दिला तदनंतरला पोलिसांनी बोरगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती तीनशे चार अंतर्गत गुन्हा दाखल केला व डॉक्टर डॉक्टर सोबत कंपाऊंडर आणि कम, लेडी कंपाऊंडर तसेच डॉक्टरचे मिसेस यांना अटक केली परंतु दोनच दिवसात त्यांना जामीन मिळाला जामीन मिळताना एक जे आयवो होते होते तेलतोंबडे यांनी चक्क माननीय न्यायालयाला लिहून दिलं की आम्हाला आरोपींच जामीन देण्यास कोणतीही हरकत नाही जेणे असं कोणताही आय ओ लिहून देऊ शकत नाही की बाबा यांना जामीन द्या करून ही चुकी त्यांच्याकडे झाली हे लक्षात आल्याच्या नंतर आम्ही मान्य हाय उच्च न्यायालयात गेलो आणि उच्च न्यायालयाकडे दाद मागितली सदर जी स्थिती आहे तुम्ही याच्यात लक्ष घालावं याच्यात आम्हाला आयओ जे आहेत आय बदलून द्यावे आणि जी घटना घडली गट आहे ती आम्ही हायकोर्टासमोर मांडली दिनांक सतरा या आ, दोन मेला माननीय उच्च न्यायालयाने सदर गुन्ह्यामध्ये तीनशे दोन लागू होतं तर पोलिसांना सांगितलं की बाबा जर हे स्ट्रिक्टली दिसतंय एका डॉक्टरच्या सांगण्यावरून कंपाऊंडर डिलेवरी करून हे मृत्यूच आहे खूनच केल्यासारखं आहे तर तुम्ही याच्यात तीनशे दोन का ला, लागू केली नाही त्यानंतर आय ओ घोडगे विश्वजित घोडगे होते त्यांनी सदर घटनेमध्ये तीनशे दोन लागू केलं आणि ते रिपोर्ट त्यांनी हायकोर्टात लागू हायकोर्टात सबमिट केले त्यानंतर जेव्हा आम्ही हायकोर्टात गेलो हायकोर्टाने सांगितलं तुमचं मान्य मागण झालेलं आहे आणि तुमची आम्ही आता ही निकाली काढत आहे याचिका निकाली काढत आहे यानंतरला आरोपी डॉक्टर यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली सुप्रीम कोर्टात धाव घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाने नऊ पाच दोन हजार तेवीस रोजी लवकरच तुरंत त्यांनी या गोष्टीला स्टे दिला की बाबा तीनशे दोन न लावता इतर तीनशे चार कलम वगैरे आहेत तीनशे चार ए तीनशे चार वगैरे तपास करा आणि बाकीचा तपास चालू राहू द्या परंतु तीनशे दोन हे तात्पुरतं थांबून ठेवा एवढं सगळं चालू झाल्याच्या नंतरला आमच्या सुप्रीम कोर्टात आमच्या वकिलातर्फे आणि समोरच्या वकिलातर्फे आर्ग्युमेंट चालूच होती आणि आता हार्डली एक हप्त्यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालय न्यायालयाने ना स्पष्ट असा आदेश दिलेला आहे की माननीय उच्च न्याया उच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्याच्यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही याचा अर्थ असा झालेला आहे की आम्हाला न्यायालयाने हायकोर्ट असू दे सुप्रीम कोर्ट असू दे यांनी आम्हाला पूर्णतः न्याय दिलाय आणि त्या बाळाला न्याय मिळवून दिलेला आहे परंतु त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असाही आदेश दिलेला आहे की आम्ही तर या ऑर्डरमध्ये हस्तक्षेप करणार नाही परंतु जे आय ओ आहेत त्यांना जर वाटलं तर त्यांनी पुन्हा तपास करून याचा योग्य तर तपास करावा आणि कोणाच्याही दबावाखाली बळी पडू नये तर मी तुम्हाला इथे स्पष्ट करू इच्छितो की आय ओनीच ह्याच्यामध्ये तीनशे दोन लावलेला आहे आणि त्यामुळे हा तीनशे दोन हे डॉक्टर आणि कंपाऊंडरवरती तीनशे दोन ही लागू होते आम्ही न्यायालयीन लढाई जिंकलेलो आहे ऑर्डर आल्याच्या नंतर मी लगेच आपले एसपी समीर शेख यांना ते पत्र पाठवलं आणि त्यांना रिक्वेस्ट केली माझंही पत्र पाठवलं की साहेब आम्ही न्यायालयीन हायकोर्ट असू दे सुप्रीम कोर्ट असू दे न्यायालयीन लढाई जिंकलेलो आहे आता सर्वस्वयी तुम्हाला न्याय द्यायचं त्या बाळाला न्याय द्यायचं हे सगळं तुमच्या हातात आहे हे तुम्हीच आता आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता जी ऑर्डर सुप्रीम कोर्टाने दिली मी त्यांना पाठवली आजचं प्रेस घेण्याचं दुसरं कारण असं आहे की सुरुवातीपासून मागील दोन वर्षापासून तुम्ही जे सहकार्य आम्हाला केलंय त्यामुळे आम्हाला हे यश आलेलं आहे आम्ही दोघंही मिळून काहीही करू शकलो नसतो तुमचा जो तिसरा डोळा होता तो आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता तुमच्या सगळ्यांचे आम्हाला आभार मानायचे होते हे एक दुसरं कारण होतं मी पुन्हा एकदा सर्व पत्रकारांचे सातारा ला जिल्ह्यातील पत्रकाराचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे ज्यांनी सुरुवातीपासून एंडिंग पर्यंत आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सतशा तुमचे आभार मानतो आणि असेच यापुढेही तुम्ही आमच्या केसला न्याय देण्यासाठी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहाल कारण की आम्ही न्यायालयीन लढाई जिंकलेलो आहोत परंतु आता जी मुख्य लढाई आलेली आहे ती पोलिसांच्या हातात आलेली आहे एस समीर शेख साहेबांच्या हातात आलेली आहे त्या तिथेही तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहाल ही आशा बाळगतो आणि माझं बोलणं झालेलं आहे तुम्ही आपले प्रश्न विचारू शकता